गणेशोत्सव शांततेत साजरा करून आदर्श निर्माण करा – रामदास इंगवले. विधायक गणेशोत्सवाला प्राधान्य, डॉल्बीचा वापर टाळा – पोलीस निरीक्षक विश्वास पाटील. चंदगडमधील विविध गणेश मंडळांचा गणराया अवॉर्डने सन्मान. चंदगड तालुक्याने आजपर्यंत शांततेत आणि अनुशासित गणेशोत्सव साजरा केला आहे. ही परंपरा कायम ठेवून इतरांसमोर आदर्श निर्माण करा, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांनी केलं. ते चंदगड पोलीस ठाण्यातून आयोजित गणराया अवॉर्ड वितरण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार राजेश चव्हाण होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मारुती कानूरकर यांनी केलं. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी गणेशोत्सव साजरा करताना डॉल्बीचा वापर न करण्याचं आणि विधायक उपक्रमांना प्राधान्य देण्याचं आवाहन केलं. अध्यक्षस्थानावरून तहसीलदार राजेश चव्हाण यांनी चंदगडच्या परंपरेला अनुसरून लोकोपयोगी उपक्रम राबवून उत्सव अधिक उत्तम करण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमात एक गाव एक गणपती विभागात जय कलमेश्वर मंडळ किनी, शिवज्योत बाल युवक मंडळ देवरवाडी, सार्वजनिक मंडळ तुर्केवाडी, शिंदेवाडा मंडळ हाजगोळी यांना पुरस्कार देण्यात आले. याशिवाय सार्वजनिक विभागात अष्टविनायक मंडळ अडकूर, सार्वजनिक मंडळ उभी गल्ली कुदनूर, टिळक चौक मंडळ मानगाव, सिद्धिविनायक मंडळ सातवणे यांना सन्मानाने गौरवण्यात आलं. मूर्तिकार निवृत्ती पाटील आणि सागर नाईक यांना देखील गणराया अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर ND Karvekar यांनी केलं, तर प्राध्यापक विलास नाईक यांनी आभार मानले.